रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा धोरण ठरवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक मोठा निर्णय हा घेतलेला आहे. तर मित्रांनो, नेमकी काय बातमी आहे सविस्तरपणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र देशात सर्वाधिक कांदा उत्पादन देत असतानाही राज्यातील शेतकऱ्यांना अस्थिर बाजारभाव, साठवणुकीचा अभाव आणि निर्यातीवरील निर्बंधामुळे सातत्याने आर्थिक ताण सहन करावा लागत आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून कांदा धोरण ठरवण्यासाठी एकोणीस सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती आगामी सहा महिन्यात कांदा क्षेत्राशी संबंधित समस्यांचे सखोल विश्लेषण करून ठोस शिफारसी करणार आहे. कांद्याच्या किमतीतील अस्थिरता, साठवणुकीसाठी आवश्यक पायाभूत सुविधा, निर्यात धोरणातील बदल आणि काढणीनंतरचे नुकसान आदी मुद्द्यावर समिती आपला अहवाल सादर करेल. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात देशातील एकूण कांदा उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा सुमारे चौतीस टक्के होता. भारत हा जागतिक पातळीवर कांद्याची सर्वात मोठी निर्यात करणारे राष्ट्र असून एकट्या महाराष्ट्रातून देशाच्या चाळीस टक्के कांद्याची निर्यात ही होते. त्यापैकी नाशिक जिल्ह्याचा वाटा नव्वद टक्क्यापर्यंत आहे. राज्यातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांना वारंवार बदलणाऱ्या आयात निर्यात धोरणामुळे फटका बसतो. बाजारातील चढ उतार, साठवणुकी सुविधांचा अभाव आणि केंद्र सरकारच्या अनियमित धोरणामुळे व्यापारी आणि शेतकरी आर्थिक संकटात सापडतात. कांद्याच्या उत्पादनावर भौगोलिक परिस्थितीचा परिणाम अभ्यासणे, आयात निर्यातीवर केंद्र व आंतरराष्ट्रीय धोरणाचा प्रभाव विश्लेषण करणे, शीतसाखळी आधारित साठवणूक सुविधांची शिफारस, बफर स्टॉक निर्मितीसाठी बाजार हस्तक्षेप यंत्रणा विकसित करणे, परवडणाऱ्या दरात कांदा उपलब्ध ठेवण्याचे उपाय, निर्यात वाढ व बाजार विविधीकरणासाठी कृती आराखडा तयार करणे अशी उद्दिष्टे या समितीचे आहे. या समितीमध्ये कोण असणार आहे पाहूयात. पाशा पटेल अध्यक्ष, राज्य कृषी मूल्य आयोग, पुणे येथील पणन संचालक, कृषी आयुक्तालयाचे अधिकारी, वखार महामंडळाचे सहसंचालक, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे प्रतिनिधी, अपेडाचे प्रादेशिक प्रमुख प्रशांत वाघमारे, कृषी बाजार तज्ज्ञ दीपक चव्हाण, लासलगाव सोलापूर ए पी एम सीचे सभापती, शेतकरी उत्पादक संघटनाचे प्रतिनिधी, निवृत्त पणन संचालक डॉक्टर सुनील पवार, ज्ञानेश्वर जगताप सभापती, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक, हे या समितीमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, हा जो काही निर्णय शासनाने घेतलेला आहे याबाबत आपलं नेमकं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये आपण ते नक्की टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.